कायदा व सुव्यवस्थाच नाही आहे.
की आणि नाही, पण त्याला धरून देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की Jayant Patil सध्या नैराश्यामध्ये आहेत, ते वारंवार सातत्यानं कायदा आणि सुव्यवस्थेचा उल्लेख करतात. एखाद्या घरावरती गोळीबार झाला म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था बिघडली असं कसं म्हणताय?
हे त्यांच्या दृष्टीने घरात जाऊन गोळ्या घातल्या की कायदा व सुव्यवस्था बिघडते, रस्त्यावर गोळीबार झाला तर कायदा व सुव्यवस्था बिघडत नाही. हे त्यांनी महाराष्ट्राचे गृहमंत्री म्हणून एक नवी स्टँडर्ड तयार केलं आहे. माझी हरकत नाही आणि मी निराश आहे असं वाटतं का मगापासून भाषण करताना? माझा उत्साह वाढायला लागला आता, त्यामुळे मी निराश होण्याचा प्रश्नच नाही.
बरं, एक माढ्याबद्दलचा एक महत्वाचा प्रश्न आहे की आमदार जे आपण सगळे बघतोय, माढ्यामधले बऱ्यापैकी आमदार आता महायुतीसोबतच असते, जे लोकप्रतिनिधीतले आहेत ते.
या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय. रणजितसिंह मोहिते पाटील.
अशा वेळी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून नक्की कोणत्या बेसिसवर हा क्लेम होतोय की हा मतदारसंघ आपल्याकडे येईल? अर्थातच आपण शक्ती प्रदर्शन करताय.
आमदार कुठे गेले काही झालं तरी जनता आता जागा सोडायला तयार नाही. जनता या सगळ्याला उबग जनतेला आलेला आहे. त्यामुळे आपले आमदार इकडं का गेले ह्याच्याविषयी खुमासदार चर्चा प्रत्येक मतदारसंघात चालू असतात. त्यामुळं जनतेला अशा दलबदलू आमदारांच्याबद्दल प्रचंड तिरस्कार आहे. त्यामुळे लोकं आता वाटच बघतायत की कधी मतदानाचा दिवस येतोय. त्यामुळे आमदार कुठे आहेत याला आता महत्त्व राहिलेलं नाही, ते इरिलेव्हंट झालेले आहेत आणि 2 महिन्याने त्यांची आमदारकी संपणार आहे.
आहे. जवळपास 50 कोटी जी खाती आहेत, 18 रुपये महिन्याला दर याच्यातनं कट होत आहेत. काय हे वास्तव आहे आणि खरंच देशाची आर्थिक परिस्थिती इतकी ढासळली आहे?
2 प्रश्न आहेत. एक म्हणजे बँकिंग चार्जेस बँकांना लावण्याची मुभा देण्यात आलेली आहे आणि त्यातनं या देशातल्या सामान्य जनतेच्या खिशातून हजारो कोटी रुपये दरवर्षी या बँकेकडं सुपूर्द करण्याची व्यवस्था निर्माण करण्यात आली आहे. कारण बँकेला खड्डा पडला, तो का पडला तर धनिकांना कर्जमाफी देण्याचं, उद्योगांना कर्जमाफी रिस्ट्रक्चरिंग करण्याचे फार उद्योग मागच्या काही वर्षात झाले.
आज जी
आता दुसरा प्रश्न आपण जो विचारला की काय होता दुसरा प्रश्न? 18 रुपये. 18 बँकांमध्ये जे खड्डे पडले ते भरून काढण्यासाठी फी लावण्याची मुभा देण्यात आली. हे 18 रुपये दर महिन्याला जो SMS येतात आपल्याला आपल्या अकाउंटवर काही ट्रान्झॅक्शन झालं तर त्याला 18 रुपये चार्ज केले जातात. 12 महिने गुणिले 18, या देशात किती खाती आहेत त्याला गुणाकार करा, तेवढे पैसे बँक व्यवस्थेला चार्ज करायची परवानगी देण्यात आली आहे. नाही, मला असं वाटत नाही की सामाजिकदृष्ट्या ह्याला काही वळण द्यावं, पण सलमान खान हा हिंदी चित्रपटसृष्टीतला एक मोठा अभिनेता आहे. तोच जर सुरक्षित नसेल आणि त्याच्या घरापर्यंत येऊन गोळीबार होत असेल तर याचा अर्थ कायदा व सुव्यवस्था पूर्णपणाने ढासळलेली आहे.
हा, असं सरकारची, मी म्हणतोय ना, सरकारचं लक्ष हे या देशातल्या लॉ अँड ऑर्डरकडे किंवा लोकांच्या संरक्षणाची काळजी घेण्याकडे नाही आहे. हे पक्षफोडीचेच उद्योग फार चालतात, त्यामुळं मूळ प्रश्नांच्याकडं काम होत नाही या देशात आणि राज्यात.
सर, विशाल
सगळ्या भारताला आणि आता जगाला कळलेलं आहे की हे दोन्ही पक्ष कुणी फोडले, त्यामुळं त्यांच्या पक्षांतर्गत काहीच प्रश्न नव्हते. पण मगाशी आपण जो प्रश्न विचारला, सर्व तंत्राचा वापर करून हे दोन्ही पक्ष फोडलेले आहेत.
शरद पवार गटाची उमेदवारी अतिशय शेवटी जाहीर झाली, ती देर से आई दुरुस्ती. शरद पवार गटाची दहावी उमेदवारी सर्वात शेवटी जाहीर झाली, देर से आई दुरुस्ती आहे असं वाटतं?
योग्य वेळी निर्णय घ्यायचा असतो, म्हणून आम्ही आजच्या दिवसाची वाट बघत होतो.
आपण मगाशी जे सांगितलं की 18%
विशाल पाटील सांगलीमध्ये, तर मग तुम्ही महाविकास आघाडी म्हणून शेवटपर्यंत नेमके काय प्रयत्न करणार की चंद्रकांत पाटलांना तर उमेदवारी दिलेली आहे?
काँग्रेस पक्ष नक्की त्यांना समजावून सांगेल अशी मला अपेक्षा आहे. शेवटी त्यांना निवडणुकीसाठी उभं राहायचं होतं, त्यांच्या पक्षाने तशी मागणी केलेली. शिवसेना आणि काँग्रेस पक्षाच्या बऱ्याच चर्चा त्यावर झाल्या आणि त्या दोघांच्यात जी चर्चा झाली त्याचा निर्णय जाहीर करण्यात आला. त्यामुळं ते दोन्ही पक्षांनी एकमेकाशी चर्चा सल्लामसलत करून असे प्रश्न तयार होणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे.